आषाढी एकादशी निमित्त प्रभाग क्रमांक बावीस येथील भूषण नगरात गीता-ज्ञानेश्वरी विठ्ठल मंदिरात काकड आरती, फराळ वाटप आणि ज्येष्ठ वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
प्रभाग क्रमांक बावीसमधील भूषण नगर येथील गीता-ज्ञानेश्वरी विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल भक्तीत रंगलेला उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच मंदिरात काकड आरतीनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर श्री विठ्ठलाची नित्योपचार पूजा करण्यात आली. श्रीहरी विठ्ठलाचा जयघोष करत भक्तांनी मंदिर परिसर भक्तिमय केला. रांगेत उभं राहून दर्शनासाठी वाट पाहणाऱ्या भक्तांच्या मुखातून श्रीहरी विठ्ठल जय जय विठ्ठल असा गजर सुरू होता, ज्यामुळं मंदिर परिसराचं वातावरण विठ्ठलमय झालं होतं. दर्शनानंतर भक्तांना फराळ प्रसादाचं वाटप करण्यात आलं. वारी आणि भक्तीची परंपरा जोपासणाऱ्या भूषण नगर येथील या ऐतिहासिक विठ्ठल मंदिरात आयोजित कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या भक्तिभावपूर्ण कार्यक्रम प्रसंगी मंदिर समितीच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्यांचा तसंच ज्येष्ठ वारकऱ्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या सत्कार समारंभाला हिंदू धर्मरक्षक शिवराज गायकवाड, हरिभक्तपरायण अच्युत मोफरे महाराज, मदन गायकवाड, विनोद गायकवाड, विष्णू गायकवाड, विजय जाधव, सिद्धराम जाधव, दीपक गायकवाड, प्रकाश जाधव, जे टी जाधव, अनिल गायकवाड, अंबरनाथ प्रकाश जाधव, बाबू जाधव, कुमार गायकवाड यांच्यासह वारकरी मंडळी आणि परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल मंदिर समितीचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं समाजातून कौतुक होत आहे.
गीता-ज्ञानेश्वर सेवा मंदिर इथे फराळ वाटप केले. आज कैकाडी समाजचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांचा नवनियुक्ती लोकांचा सत्कारही पार पडला. आज कैकाडी समाजचा एक परंपरा आहे. शंभर वर्ष झालं हरिभक्त मोपरे महाराज, राष्ट्रीय संत कैकाडी महाराज यांच्या नेतृत्वात, यांच्या सानिध्यात हजारो युवक वारकरी संप्रदायाच्या मार्गावर गेले. पहिला आमच्या समाजाला गुन्हेगारी म्हणत होते, आज गुन्हेगारी म्हणत नसून हरिभक्त एक संत वारी आणि वारकरी संप्रदाय या आमच्या समाजात जन्माला आले. आता हजारो वारकरी या समाजात राहतात आणि तीन दिंडी या समाजाकडनं निघतात. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो वारकऱ्यांना, ये येणारा काळ या शेतकरीसाठी, या आपल्या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानसाठी सुख सुखमय जाऊन सगळ्यांना भरभराटी यावी हेच मी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आषाढी एकादशी या निमित्तानं सर्व तमाम भारतीयांना सोलापूर सेटलमेंट भजनी मंडळ. मित्रांनो, एक मिनिट तुम्हाला सांगतो, स्वातंत्र्य पूर्वी आम्हाला ब्रिटिशांनी तारेच्या कुंपणात टाकला असताना सुद्धा हबप दादासाहेब मोपरे यांच्या नेतृत्वाखाली या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या समाजाला एक सदनशील मार्गाने जाण्याचा घेऊन जाण्याचा प्रयत्न हबप दादासाहेब मोपरे महाराजांनी केली. तीच परंपरा आज गेले ऐंशी वर्ष झालं सेटलमेंटच्या सर्व नागरिक, लिंबेवडे असेल, रामोडे असेल, हे नागरिक करतात. आज लिंबेवडे येथे हबप दादासाहेब मोपरे यांनी स्थापन केलेल्या गीता ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये आज समाजाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे महाप्रसादाचं वाटप या निमित्तानं झालं.
विठ्ठल मंदिर या ठिकाणी दादासाहेब मोपरे आणि यांच्या स्थापना त्यांनी केले आणि त्यानंतर परंपरेप्रमाणे आज तीस चाळीस वर्षे झाले आणि सर्व या ठिकाणी भाविक लोक मिळून महाप्रसाद वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करतात आणि त्याचप्रमाणे सर्व समाजातील लोकांना एक संस्कार मिळाला पाहिजे म्हणून दादासाहेब मोपरेंनी विठ्ठल मंदिरची स्थापना केली आणि त्याप्रमाणे आज मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी निर्माण झाले आणि कैकाडी समाज सुद्धा त्यामध्ये सामील असतात आणि बाहेरचे तरी लोक या ठिकाणी भाविक म्हणून या मंदिरामध्ये कामकाज करतात आणि काही युवक लोक या ठिकाणी महाप्रसादाच्या दृष्टिकोनातून अनेक कार्यक्रम या विठ्ठल मंदिराच्या माध्यमातून अच्युत महाराज यांच्या मार्फतीनं.
रामकृष्ण हरी. सर्व पदाधिकाऱ्यांचा आल्याबद्दल मी मंडळातर्फे श्रीमद गीता भजनी मंडळ यांच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो. हा छोटासा कार्यक्रम इथं चालू झालेला.